लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बालेमा मात्रे यांनी प्रचंड मताने विजय मिळवला आहे काय सांगाल मी पहिल्यांदा शहापूर तालुक्याच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार उमेदवार म्हणजे खासदारच सुरेश बाबा सुरेश बालाबामा मात्रे यांचं पहिल्यांदा जाहीर आभार व्यक्त हे करतो का या शहापूर तालुक्यातल्या त्यांना भरघोस मतदान केलं या मी मतदारांचे पण आभार व्यक्त करतो तर शहापूर तालुक्यातील मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने चांगल्या प्रकारचा कौल दिलेला आहे आणि जो आत्ता भिवंडीमध्ये सध्या जी एक हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीचा अंत केलेला आहे त्याने त्याकरता मी सर्व मतदारांचे एक आभार मानतो आणि सर्व मतदारांना जाहीर बायामामांचे जाहीर अभिनंदन करतो शहापूर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते असतील बाकीच्या सर्व सहकारी पक्ष असतील तर सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन हा विजयशी खेचून आणलेली आहे त्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते पदाधिकारी या सर्वांचं आभार व्यक्त करतो तसेच सर्व शापूसारखे मतदारांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो यांनी जास्तीत जास्त मतदान देऊन बाळा सुरेश बाबा मात्रे यांना या भिवंडी मधनं निवडून आणलेला आहे त्याबद्दल सर्व मतदारांचे सर्व कार्यकर्त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे परत एकदा आभार प्रश्न येतच नाही विशेषर्चे प्रश्न येतच नाही बनला मनात